नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे 16 जानेवारी 2026. आत्ता <clears throat> पहिलं उठलो बरोबर. मी उठतो किती बरोबर? 7:30ला उठतो मी बरोबर. 7:30ला उठलो आणि उठून पहिला दातबीत घासलं, चहा बी पिला, मग आंघोळ केली. आंघोळ करून मग पहिला मी देवपूजा करतो, कारण की कधी मी देवपूजा चुकवत नाही. पहिले देवपूजा केली, देवपूजा झाली, मग फुलं आणली, फुलं लावली देवाला. मग आता परत आई म्हणली पोहे केल्यात, <clears throat> पोहे खाऊन घे म्हणली. मग पोहे खाल्लं. आता वाजले त्या 9 वाजलेत करेक्ट. ढेकर यायला लागलाय, पोहे जरा जास्त खाल्ले ना, त्यामुळे आता ढेकर यायला लागलाय. मी दररोज ब्लॉग बनवते, पण कोण सपोर्टच करणार झालंय मला. <clears throat> काय माहिती काय झालं. 4 महिने झालं कंटिन्यू ब्लॉग बनवतोय, 4 महिने एक दिवसही चुकला नाही, तरी पण मला कोण सपोर्टच करणं झालंय. <clears throat> Please मला सपोर्ट करा, कारण की 4 महिने झालं सपोर्ट कोण करणा आणि लॉंग व्हिडिओला व्ह्यूजच येणार झालेत. 10-15 10-15 असलेच व्ह्यूज यायला लागलेत. कोण सपोर्टच करणं झाले तर नेमकं का करणार तेच कळेना. का माझा व्हिडिओ कोणाला आवडत नाहीत का काय काय तेच कळेना मला. पण आपल्यातला आपल्यालाच कोण सपोर्ट करणं झाले म्हणल्यावर बघा काय. 4 महिने झालं कंटिन्यू, जरा तरी सपोर्ट करायला पाहिजे ना, पण तुम्ही सपोर्टच करणं झालाय मला, त्यामुळं माझा कॉन्फिडन्स गेला आता व्हिडिओ करण्याचा. आता मी ठरवले, कारण की आता चॅनल बंद करण्याचं ठरवलेच मी, कारण की कोण सपोर्टच करणं झाले म्हणल्यावर काय व्हिडिओ बनवून तर काय उपयोग आहे. 4 महिने झाले बनवते आणि व्हिडिओ बनवून पण काय उपयोग आहे बाबा. कोण सपोर्ट करणं म्हणल्यावर मग नुसतंच मी आपलं बनवत जाणार आणि कोण सपोर्ट करणार नाही मला, असं होणार ना. त्यामुळे मी चॅनल बंद करायचं ठरवलेलं, मी म्हणजे बंद नाही करणार ठरवलेलं, म्हणलं आता चॅनल बंदच करावं. पण माझ्या डोक्यात आलं नको नको, कंटिन्यू करायचं म्हणलं, व्ह्यूज आलं नाही आलं करायचं म्हणलं, काय व्हायचं ते होऊ दे. बरे मला 4 वर्ष का लागेना तरी पण करायचंच म्हणलं. परत डोक्यात आलं, मग म्हणलं एक काहीतरी सांगावं म्हणलं तुम्हाला ब्लॉग म्हणून आपण आता इथं उभारलो आहे.
कारण की कसं आहे माहिती आहे का, काही लोकांचं 2-2 महिन्यात, 3-3 महिन्यात अकाउंट ग्रो होतं आहे ना, व्ह्यूज येत्या सगळं एवढं. आणि मी एवढं 4 महिने झाले एवढं बनवतोय तरी कोण बघणं झाले माझं. माझं सबस्क्राईब आहेत 1356 आहेत आता. कारण की सकाळी उठायचं लवकर, कामाला जायचं. कामाला जायच्या अगोदर मी सकाळी उठतोय, देवपूजा करतोय, ब्लॉग बनवते, पहिला एडिट करतोय मी, एडिट करून परत अपलोड करतोय, परत शॉर्ट बनवते, परत ते पण एडिट करून अपलोड करतोय. एवढं काम असते ना मला सकाळ सकाळचं. लई लई मेहनत करावी लागते रे. व्हिडिओ बनवण्याचं एवढं काय सोपं काम नव्हं, लई त्याला हे करायला लागते, एडिट करा, हे करा. पण तुम्ही सपोर्टच करणं झालं तर कसं बनवू सांगा मी. एक ना एक दिवस टॉपला जाणार. टॉपला म्हणजे मला पण चेष्टा वाटते सांगताना, टॉपला म्हणजे सांगली जिल्ह्याचा नंबर 1 ब्लॉगर बनीन का मी? तुम्हाला काय वाटते? नाही ना? <laughs> मला पण ती चेष्टा वाटते, पण काय नशिबाचा खेळ आहे, नशिबाचा पण खेळ नाही, मेहनत करावी लागते. मेहनत केल्याशिवाय माणूस पुढं जात नाही, हे मला पण माहीत आहे. मी करणार होतो चॅनल माझं बंद, पण नकोच म्हणलं, काय व्हायचं ते होऊ दे. डोक्यात आलं होतं माझ्या काल, कोण बघणं झालं आणि कशाला बनवावं उगाच, नको, बंदच करून टाकावं. परत डोक्यात आलं नकोच, <coughs> मेहनत मेहनत करावी लागणार म्हणलं मला, एवढं थकून चालणार नाही. कोण सपोर्ट करत नसलं तर काय झालं, करणार एक ना एक दिवस कोण ना कोणतरी करेलच की. टॉपला जाणारच मी एक ना एक दिवस. सांगली जिल्ह्याचा नंबर 1 ब्लॉगर बनणार. बनीन का नाही ते पण मला पण वाटते चेष्टा, तुम्हाला पण चेष्टा वाटत असेल. सांगलीचा नंबर 1 ब्लॉगर काय बनतोय, चल काय तर आपलं फेकतंय म्हणणार. <laughs> ते मला पण आता वेगळंच वाटायलंय, पण आपलं म्हणलं असं बनीन का नाही सांगली जिल्ह्याचा टॉप ब्लॉगर, सांगली जिल्ह्याचा बनीन का महाराष्ट्राचा बनीन? महाराष्ट्राचा शक्यच नाही, तुम्हाला शक्य वाटत नसणार आहे. हे काय म्हणते म्हणणार, नुसतं आपलं रिकामं टेकडं आहे बोलते म्हणणार. बघूया, मेहनत केल्याशिवाय कोण टॉपला जाऊ शकत नाही, मेहनत करावी लागणार. पण तुम्ही सपोर्ट करा मला, पण तुम्ही सपोर्ट करत नाही ना, त्यामुळे मी आता नाराज आहे. एवढं व्हिडिओ बनवून सपोर्ट करत नाही, त्यामुळं नाराज झालेलो मी काल लई. आत्ता पण नाराज आहे. म्हणलं तुम्हाला सांगावं आता, म्हणून सांगायला लागलो. आता झालं, आता जायचं कामाला. डबा बिबा भरला की सुटायचं कामाला, कारण की कामाला गेल्याशिवाय पैसे येत नाहीत ना. सुट्टी घेतली की मग पैसे कमी येणार, त्यामुळं कामाला जावंच लागते. आता झालंय, आता शर्ट घातलाय, पॅन्ट घातली की डबा भरायचा, सुटायचं.
<clears throat> आणि काल सुट्टी होती ना मला, कारण की काल कामावर पोरं आली नव्हती, काल सुट्टी होती, त्यामुळं काल गेलोच नाही. कालचा पगार कट होणार. काय सुट्टी घेतली की पगार कटच होणार, कारण की आपण सुट्टी घेतोय ना सारखं. कारण की मी सारखं सुट्टी घेतोय ना, सुट्टी घेतल्यावर कोण पगार देईल बरं? सुट्टी घेतल्यावर पगार कटच होणार. पण तुम्ही मला करा सपोर्ट. आता मी कामाला चाललो आहे, कारण की मला कामाला जायला उशीर होते ना. तुम्ही सपोर्ट करा मला, भरभरून सपोर्ट करा. आपल्यातल्या आपल्यालाच कोण सपोर्ट करत नाही, असं होतंय यार. जातो मी आता, चला, धन्यवाद.